नमस्कार मित्रांनो, SG Marathi Katha या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रोजच्या हिशोबातील आर्थिक शिस्त. कोणत्याही मोठ्या उद्दिष्टांची पूर्तता करायची असेल तर चोख आर्थिक हिशोब असणे अत्यंत गरजेचे आहे. स्वराज्याच्या स्थापनेत महाराजांच्या कार्यशैलीत आर्थिक हिशोबात कधीही गडबड झालेली दिसत नाही. महसूल जमा करण्यासाठी त्याची प्रतवारी ठरवणे आणि त्याची चोख व्यवस्था होण्यासाठी महाराजांनी आपल्या मंत्रिमंडळात स्वतंत्र खाते अमात्यपद निर्माण केले. जमा झालेला सर्व पैसा राजकोषात जमा करण्याची सवय सर्वांना लावली. जमादार खान्याच्या चाब्या जिजाऊ मासाहेबांकडे व येसुबाईकडे असत. ही आर्थिक शिस्त बाळगली नसती तर फत्ते होणाऱ्या अनेक लढाया व आगामी मोहिमांसाठी लागणारा पैसा यांचा ताळमेळ लागणे कठीण होते. या शिस्तीचे वैशिष्ट्य म्हणजे 1,75,000 सैन्यांचा पगार वेळेत होण्यासाठी तितकी रक्कम 3 महिन्याआधी सरकारी तिजोरीत राहील याची व्यवस्था देखील केली होती. आजच्या धावपळीच्या रोजच्या हिशोबाची सवय लागणे खूप महत्त्वाचे झाले आहे. येणारा पैसा कितीही असला तरी त्याचा आणि खर्चाचा ताळमेळ नसेल तर दीर्घकाळाची वाटचाल कठीण होऊन जाण्याचा धोका नक्कीच संभवतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज शिकले आहेत रोजच्या जीवनासाठी आपल्या गरजा पूर्ण होण्यासाठी लागणारा पैसा हा आधीपासून बचत करावी आणि रोजच्या हिशोबाची सवय सर्वांनी लावावी.